मंडळी, मृगाचा लाल मखमली किडा तुम्ही कधी पाहिलाय का? mrugnakshatra म्हणजे शेतीची सुरुवात. हा किडा या नक्षत्राच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये बघायला मिळत असल्यामुळे याला मृग नक्षत्राचा किडा किंवा mrugachakida असं म्हटलं जातं. हा किडा दिसला की पाऊस पडणार अशी धारणा ग्रामीण भागातल्या लोकांची आहे. त्यामुळे हा किडा दिसल्यावर ग्रामीण भागातील लोक त्याला हळद कुंकू वाहून त्याची पूजा करतात. हा किडा रंगाने लाल बुंद आणि अंगावर मखमल पांघरलेला असतो. पहिल्याच पावसाच्या दिवसात दिसणारा हा किडा mrugachakida म्हणून ओळखला जातो. या किड्याला शास्त्रीयदृष्ट्या trombidium म्हणून ओळखले जाते. तसेच इंग्रजीमध्ये redvelvetmite असेही म्हणतात. ते जगाच्या विविध भागांमध्ये म्हणजेच माती, पानांचा कचरा आणि शेवाळलेल्या भागांमध्ये आढळतात. निसर्गामध्ये किड्यांच्या अनेक प्रजाती आहेत. त्या प्रजातींमधलाच हा एक किडा. बघा किती सुंदर दिसतोय ना. निसर्गातला हा सुंदर आविष्कार तुम्ही पण कधीतरी पाहिला असेलच.